जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घेऊन येत आहोत. बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातले लेक्चर अनलिमिटेड यूजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून त्या घटकाचा तुमचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. टेस्ट सोडवल्यानंतर त्याचा निकाल तुम्ही लगेच पाहू शकता, परंतु आपण सोडवलेल्या टेस्टचा निकाल आपले शिक्षक, पालक, विद्यार्थी, नातेवाईक, मित्र सर्वजण पाहू शकतात. आपण किती वाजता टेस्ट सोडवली, किती तारखेला सोडवली, कोणत्या प्रश्नाचं काय उत्तर दिलं, आपल्याला किती गुण आले ते आपल्या निकालामध्ये पाहता येणार आहे. त्याची लिंक तुम्हाला दिली जाईल. PDF स्वरूपात नोट्स तुम्हाला दिले जातील, जेणेकरून त्याच्या प्रिंट काढून तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करू शकता. पहा, आम्ही संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आपणास देत आहोत. तरी या गोष्टीचा लाभ घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, व्हॉट्सअपचे चॅनल फॉलो करा. पहा, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती तुम्हाला लाईव्ह तासिकेच्या लिंक, टेस्टच्या लिंक दिल्या जातील. व्हॉट्सअप चॅनलवरती सर्व लिंक तुम्हाला विषयावाईज वेगळ्या देण्यात आलेल्या आहेत. भाषा विषय, मानसिक क्षमता चाचणी आणि गणित वेगवेगळ्या जशा जशा लिंक तयार होतील तशा तशा तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवरती लिंक पाठवले जातील. त्यासाठी व्हॉट्सअपचा चॅनल फॉलो करा. तिथे तुम्हाला आत्ता पण काही लिंक उपलब्ध आहेत, त्याचा तुम्ही वापर करू शकता. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, पहा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनललाही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. व्हॉट्सअपवरचे मेसेज डिलीट होतात, टेलिग्रामवरचे मेसेज डिलीट होत नाहीत. तो चॅनल आहे, त्यासाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथे सर्व लिंक तुम्हाला उपलब्ध आहेत. पहा, महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वे केला असता आम्हाला रेकॉर्डेड स्वरूपातली बॅच 5000पर्यंत आणि रेकॉर्डेड प्लस लाईव्ह बॅच 25,000पर्यंत विक्री करणारे क्लासेस अकॅडमी आम्हाला भेटले. तुम्हीही सर्वे करू शकता, तुम्हालाही लक्षात येऊन जाईल. परंतु आमच्या शाळेच्या या उपक्रमाअंतर्गत आपल्याला हा सर्व अभ्यासक्रम अगदी फ्री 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 उपलब्ध करून देत आहोत. तरी महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या चौथी आणि पाचवी वर्गातील विद्यार्थ्यांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आमच्या शाळेच्या वतीने आव्हान, नम्र विनंती. चला, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी असणारे तीन विषय, मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा, यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, भाषा विषयासाठी आपल्याला 4 उतारे येणार आहेत. 4 उतार्यावरती 20 प्रश्न आणि ते 20 प्रश्न 25 गुणासाठी असणार आहेत. ते 25 गुण पैकीचे पैकी मिळवण्यासाठी आपणास मार्केटमधून, बाजारातून कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक खरेदी करतो आणि ते केलंच पाहिजे, तरच आपण अभ्यास करू शकतो. परंतु आमच्या असं निदर्शनास आलं, आपण कोणत्याही पुस्तकाचं वाचन केलं असता आपल्याला 50 ते 60 उतारे आपल्याला अभ्यासाला मिळतात, परंतु एवढे उतारे आपल्याला परीक्षेत पैकीचे पैकी गुण घेण्यासाठी पुरेसे नाहीत. तर आम्ही तुमच्यासाठी 200 प्लस PDF स्वरूपातील उतारे, 200 प्लस ऑनलाईन सराव टेस्ट, घेऊन येत आहोत. त्या टेस्ट तुम्ही वारंवार सोडवा, जोपर्यंत पैकीचे पैकी गुण मिळत नाही तोपर्यंत त्या टेस्ट सोडवा. त्याचबरोबर भाषा विषयासाठी 100+ लाईव्ह तासिका व 200+ रेकॉर्डेड लेक्चर आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. आपल्या शाळा सुरू झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना याची माहिती द्या, जेणेकरून तेही याचा लाभ घेतील. मी सोमीनाथ सोनवणे, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 126 मध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. जवाहर नवोदय उतारा क्रमांक 126. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयावर उतारावर आधारित सराव चाचणी क्रमांक 125 मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उतारांचा अभ्यास करून व 200+ ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील 20 प्रश्नांची 25 गुण 100% मिळवा. अगदी खात्रीशीर सूचना एवढीच आहे, दिलेल्या टेस्ट वारंवार सोडवा, पैकीचे पैकी गुण मिळेपर्यंत सोडवा. तर परत परत सोडला तरी तुमचा जास्त सराव होणार आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास परिपूर्ण होईल. तुमच्यासाठी उतारा क्रमांक 126 स्क्रीनवरती उतारा अगदी सोपा आणि छोटा. या उतार्यावरती योग्य प्रश्न देण्यासाठी उतारा काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून या उतार्याचे सर्व प्रश्नांचे उत्तर आपण बरोबर देऊ. वाचून झाल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा.
चला, ज्यांचं ज्यांचं वाचून झालं त्यांनी टाका. अभिनंदन प्रशांत. चला चला मी उतारा वाचतो, काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतारावर कोणताही प्रश्न आपला चुकणार नाही. उतारा क्रमांक 126. अनुष्का थोरवे, अभिनंदन तुझंही, तुझा उतारा वाचून झालाय. उतारा क्रमांक 126. गॅस, पेट्रोल आणि इलेक्ट्रॉनिक याचा प्रसार होण्यापूर्वी लाकूड आणि कोळसा हे दोन महत्त्वाची इंधनं होती. जमिनीत गाडल्या गेलेल्या वनस्पतीचे काही वर्षांनी कोळशात रूपांतर होत असताना वनस्पतीद्वारे एक प्रकारे त्याची सौर ऊर्जा शिल्लक राहिल्यामुळे हे खनिज कोळशाचे साठा सौर ऊर्जाचे कोठार म्हणून ओळखले जातात. त्यांच्या उत्पादनामुळे दगडी कोळसा आणि काळा हिरा म्हणून ओळखला जातो. 7,50,000 कोटी टन कोळशाचा साठा पृथ्वीच्या पोटात अजूनही दडलेला असावे असा अंदाज व्यक्त केला जातो. खनिज कोळशाचा खप दर वर्षाला अंदाजे 45 लाख टन इतका असून दरवर्षी त्याची मागणी वाढतच आहे. जगात खर्च होणाऱ्या एकंदरीत ऊर्जापैकी 30% ऊर्जेची गरज कोळशामुळे भागवली जाते. पहा, कोळसा, पेट्रोल आणि इलेक्ट्रॉनिक या वस्तू आपण वापरतो. पहा, इलेक्ट्रॉनिक गाडी पण आता आपल्या बाजारामध्ये आले आहे, जे चार्जिंग करून चालते. चला, युवराज थोरवे अभिनंदन. सृष्टी गंडाळ अभिनंदन. सृष्टी युट्यूब चॅनलला जा आणि चॅनल स्विच कर, जेणेकरून तुझं नाव येईल. तुझा युट्यूब चॅनल तयार केलेला आहे. इथून माग मराठीमध्ये नाव होतं बघ तुझं, सृष्टी गंडाळ. चला, अभिनंदन सर्वांचं वाचून झाले त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न पहिला, वरील उतार्यामध्ये कशाची माहिती सांगितली आहे? वरील उतार्यामध्ये कशाची माहिती सांगितली आहे? पर्याय ए गॅस, पर्याय बी पेट्रोल, पर्याय सी दगडी कोळसा, पर्याय डी लाकूड. पहा, या चारही इंधनाची माहिती सांगितलेली आहे, परंतु सर्वात जास्त ज्या इंधनाबद्दल बोललं गेलं आहे त्याचा पर्याय सांगा. वरील उतार्यात कशाची माहिती सांगितली आहे? पहा, गॅस, पेट्रोल, दगडी कोळसा, लाकूड या सगळ्यांचाच उल्लेख केलेला आहे, परंतु सर्वात जास्त माहिती कोणत्या इंधनाबद्दल दिली आहे ते याचं योग्य उत्तर आहे.
पर्याय ए गॅस, पर्याय बी पेट्रोल, पर्याय सी दगडी कोळसा आणि पर्याय डी लाकूड. चला योग्य उत्तर चॅट बॉक्समध्ये टाईप करा, जेणेकरून आपल्याला पुढच्या प्रश्नाकडेही जाता येईल. प्रशांत सानप सी उत्तर, युवराज थोरवे सी उत्तर, अनुष्का थोरवे ए उत्तर, गॅस. अनुष्का नाही बेटा. अक्षता सानप सी उत्तर, अभिनंदन अक्षता तुझं, खूप छान चांगलं उत्तर. पहा सर्व विद्यार्थी सी उत्तर देत आहे. अनुष्का थोरवे सी उत्तर, दगडी कोळसा. यातील चारही इंधनाचा उल्लेख या उतार्यामध्ये आलेला आहे. गॅसचा आला आहे, पेट्रोलचा आला आहे, दगडी कोळशाचा आला आहे आणि लाकडाचा पण आलेला आहे. परंतु आपल्याला जसं या उतार्यासाठी योग्य शीर्षक निवडा, म्हणजे चार उत्तरापैकी सगळ्यात योग्य कोणतं आहे हे आपण निवडतो. सेम तसाच हा प्रश्न आहे. या चारही इंधनाचा जरी उल्लेख या उतार्यामध्ये आला असला तरी पण एका इंधनावर सर्वात जास्त बोललं गेलंय, ते कोणतं इंधन आहे? चला अनुष्का थोरवे सी उत्तर, श्रीराम खाडे सी उत्तर, श्रीमंत खाडे सी उत्तर. एका उत्तर टाकताना प्रश्न क्रमांक आणि पर्याय टाकत चला. चला सृष्टी गंडा पहिल्या प्रश्नास फक्त प्रश्न क्रमांक टाकलाय. सृष्टी नाव लक्षात आलंय, फक्त तू आता प्रश्न आणि उत्तर टाकत चल. पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? चला खूप छान, सर्वांचंच उत्तर, कोणाचंही चुकलेलं नाही, अगदी योग्य उत्तर पर्याय सी. वरील उतार्यात कशाची माहिती आली आहे? योग्य उत्तर पर्याय सी. सी उत्तर दिलेल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन, सर्वांचंच उत्तर अगदी बरोबर. चला तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, प्रश्न दुसरा, दगडी कोळशामध्ये कोणती ऊर्जा असते? दगडी कोळशामध्ये कोणती ऊर्जा असते? हा प्रश्न मात्र उतार्यात शोधून, ओळ शोधून काढायची. पर्याय ए औष्णिक ऊर्जा, पर्याय बी सौर ऊर्जा, पर्याय सी विद्युत ऊर्जा आणि पर्याय डी बोलणे. पहा प्रश्न दुसरा, दगडी कोळशामध्ये कोणती ऊर्जा असते? पर्याय ए औष्णिक ऊर्जा, पर्याय बी सौर ऊर्जा, पर्याय सी विद्युत ऊर्जा आणि पर्याय डी बोलणे. चला योग्य उत्तर टाईप करा, ओळ क्रमांकही शोधा.
चौथा.
प्रशांत सानप दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बी देतोय, सौर ऊर्जा. युवराज तोरवे बी उत्तर. प्रशांत म्हणतोय चौथ्या ओळीमध्ये पहा, आपण चौथी ओळ वाचू. राहिलेला हे खनिज कोळशाचा साठा सौर ऊर्जाचे कोठार म्हणून ओळखले जाते. पहा, कोळशाचा साठा सौर ऊर्जाचे कोठार म्हणून ओळखले जाते. या ओळीमध्ये सर्व काही दडलेलं आहे. अनुष्का थोरवे बी उत्तर. श्रीमंत खाडे ए उत्तर, पण कोणत्या प्रश्नाचं कळत नाही. चला लाईव्ह करा का शिका, लाईव्ह नसेल तर कट करून परत जॉईन करा, जेणेकरून लाईव्ह का शिकायला येताल. अक्षता सानप बी उत्तर. अभिनंदन अक्षता. चला सर्वांचंच उत्तर बी आलेलं आहे. खूप खूप अभिनंदन तुमचं. प्रश्न दुसरा, दगडी कोळशामध्ये कोणती ऊर्जा असते? योग्य उत्तर पर्याय बी सौर ऊर्जा. सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. कृष्णा बी उत्तर. प्रदीपचं उत्तर येत नाही, प्रदीपला एकदा फोन कर. साक्षी गंडाळ बी उत्तर. कृष्णा, प्रदीपला एक फोन कर. सर प्रश्न दुसरा, योग्य उत्तर बी सौर ऊर्जा. बी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न तिसरा स्क्रीनवर. जगातील खर्च होणाऱ्या ऊर्जापैकी किती टक्के ऊर्जा कोळशामुळे भागवली जाते? जगातील खर्च होणाऱ्या ऊर्जापैकी किती टक्के ऊर्जा कोळशामुळे भागवली जाते? पर्याय ए 100%, पर्याय बी 33%, पर्याय सी 70% आणि पर्याय डी 30%. पहा शेवटच्या ओळीमध्ये उत्तर, शेवटच्या ओळीमध्ये उत्तर तुमचं. कृष्णा डी उत्तर. प्रदीपला एकदा कॉन्टॅक्ट कर. प्रशांत डी उत्तर. पहा तिसऱ्या ओळीचं 30% उत्तराच्याकडे नजर टाकली आणि 30% कुठं दिसतंय का पाहिलं, किंवा 100%, 33%, 70% कुठं दिसतंय का पाहिलं तर आपल्याला लगेच उत्तर लक्षात येईल. प्रश्न तिसरा, जगातील खर्च होणाऱ्या ऊर्जापैकी किती टक्के ऊर्जा कोळशाने भागवली जाते? याचा पर्याय ए 100%, पर्याय बी 33%, पर्याय सी 70% आणि पर्याय डी 30%. पहा तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर कृष्णा डी उत्तर, प्रशांत सानप डी, युवराज थोरवे डी. प्रशांत शेवटच्या ओळीमध्ये अभिनंदन. साक्षी गंडाळ चौथ्या लाईन मध्ये उत्तर. साक्षी तू लाईव्ह नाहीयेस, काट करून परत जॉईन कर, जेणेकरून मागे पडलेली तू पुढे येशील. पहा अनुष्का अक्षता सानप बी उत्तर, डी दिले उत्तर. अक्षता बी आणि डी मधला फरक बघ, तू डी उत्तर टाकले, बी डी उत्तर हा बरोबर आहे, डी उत्तर तुझं बरोबर आहे. युवराज तोरवे शेवटची ओळ अभिनंदन. श्रीमंत खाडे डी उत्तर. प्रश्न क्रमांक टाकत चला.
अनुष्का थोरवे तिसऱ्याचं डी उत्तर. अभिनंदन, सर्वांचंच उत्तर बरोबर आहे. डी उत्तर अगदी बरोबर. ऊर्जापैकी 30% ऊर्जा गरज कोळशाने भागवली जाते. ही शेवटची ओळ पहा, त्याच्यामध्येच तुम्हाला उत्तर होतं. सर्वांचं अभिनंदन, सर्वांना लवकर सापडलं. डी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न चौथा स्क्रीनवर. दगडी कोळशाला काय म्हणतात? दगडी कोळशाला काय म्हणतात? पर्याय ए काळा हिरा, पर्याय बी सौर ऊर्जाचे कोठार, पर्याय सी खनिज तेल, पर्याय डी पर्याय 1 व 2 दोन्हीही बरोबर. पर्याय डी 1 व 2 म्हणजे काळी कोळस काळा हिरा म्हणतात, सौर ऊर्जेचे कोठार, हे दोन्ही उत्तर बरोबर. पहा पर्याय ए बी सी किंवा डी या पैकी फक्त एकच उत्तर बरोबर असणार आहे, दोन उत्तर नसणार आहेत. मग कोणता योग्य उत्तर आहे? ए बरोबर आहे, बी बरोबर आहे, सी बरोबर आहे का डी बरोबर आहे? प्रश्न चौथा, दगडी कोळसा कशा काय म्हणतात? पर्याय ए काळा हिरा, पर्याय बी सौर ऊर्जेचे कोठार, पर्याय सी खनिज तेल आणि पर्याय डी पर्याय ए आणि 2 दोन्हीही बरोबर, म्हणजे पर्याय ए ही बरोबर आणि बी ही बरोबर. असं कोण म्हणतंय? तर पर्याय डी म्हणतोय. पहा चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर शोधा. उत्तरामध्ये दोन ओळीमध्ये याचं उत्तर आहे. ओळ क्रमांक 4 आणि ओळ क्रमांक 5. काळजीपूर्वक वाचा. युवराज, अनुष्का, गडबड करू नका. ओळ क्रमांक 4 आणि ओळ क्रमांक 5 वाचा. खाडे, श्रीमंत खाडे हे उत्तर. ओळ क्रमांक 4 आणि ओळ क्रमांक 5 वाचा. कृष्णा खाडे डी उत्तर. अभिनंदन कृष्णा. अगदी योग्य उत्तरापर्यंत जर आपण ओळ क्रमांक 4 आणि 5 काळजीपूर्वक वाचली. युवराज थोरवे आधी ए म्हणत होते, आता पहा आता डी म्हणायला लागले तर. अनुष्का थोरवे, प्रशांत सानप डी उत्तर, श्री साक्षी गंडाळ डी उत्तर, अनुष्का थोरवे डी उत्तर, अक्षता सानप डी उत्तर. खूप अभिनंदन अक्षता तुझं, खूप छान. चौथीत असूनही पाचवीचा अभ्यास करते, खूप छान. चला प्रश्न चौथा, दगडी कोळशाला काय म्हणतात? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए हिरा, काळा हिरा, पर्याय बी सौर ऊर्जेचे कोठार. म्हणजे जर दोन्ही पर्याय बरोबर असतील तर याचं योग्य उत्तर ए किंवा बी नसून पर्याय डी असणार आहे. कारण पर्याय डी काय म्हणतंय तर ए आहे बरोबर आणि दो बी पण बरोबर, म्हणजे ए आणि बी जर बरोबर ठरवायचे असेल तर आपल्याला डी उत्तराला गोल करावा लागेल, कारण डी पर्याय म्हणतो पर्याय 1 आणि 2 दोन्हीही बरोबर. याचं पहा डी उत्तर प्रश्न चौथ्याचं. चला तुमच्यासाठी पाचवा प्रश्न स्क्रीनवरती. कोळशाचा खप दर वर्षाला अंदाजे किती असतो?
कोळशाचा खप दर वर्षाला अंदाजे किती असतो? खालून तिसऱ्या ओळीमध्ये याचं उत्तर आहे. ओळ क्रमांक तुम्हाला सांगितले, लवकर शोधा, मी उत्तर वाचतो तोपर्यंत. खालून तिसरी ओळ, पर्याय ए 7,50,000 कोटी टन, 45 लाख टन, 4 कोटी 50 लाख कोटी टन, 7 कोटी 7 लाख 50 लाख लाख टन. पहा, संख्या वाचून उत्तर उतार्यात जर शोधलं खालून तिसऱ्या ओळीमध्ये तर तुम्हाला लगेच उत्तर मिळून जाईल. प्रश्न पाचवा तुमच्यासाठी स्क्रीनवर. प्रशांत बी उत्तर देतोय, 45 लाख टन असं त्याचं म्हणणं आहे दर वर्षाचा खप.
खालून तिसऱ्या ओळीत. खालून तिसऱ्या ओळीत.
कृष्णा खडे बी उत्तर, प्रशांत बी उत्तर, युवराज थोरवे बी उत्तर, श्रीमंत खाडे सी उत्तर. प्रश्न क्रमांक टाकत चला खाडे. अक्षता सानप बी उत्तर, अनुष्का थोरवे बी उत्तर. खूप खूप अभिनंदन, सर्वांचंच उत्तर बरोबर येत आहे. प्रशांत सानप मध्ये खालून तिसऱ्या ओळीमध्ये पहा. अभिनंदन प्रशांत. खनिज कोळशाचा खप दर वर्षाला अंदाजे 45 लाख टन इतका असून, चला योग्य उत्तर बी उत्तर. बी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. अशा प्रकारे आपण उत्तर क्रमांक 126 येथे पूर्ण करत आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, जेणेकरून लाईव्ह तासिकेच्या लिंक तुम्हाला उपलब्ध होतील. व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा, तेथे सर्व लिंक तुम्हाला उपलब्ध आहेत. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. जे जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर आपल्या मित्रांना, आपल्या सवंगड्यांना, चौथी आणि पाचवी शिकणाऱ्या मुलांना, नातेवाईकांना हा यूट्यूब चॅनल शेअर करा. आपला एक व्हॉट्सअपवरचा मेसेज शेअर करा, फॉरवर्ड करा, जेणेकरून तेही या तासिकेचा लाभ घेतील. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरचे सर्व लिंक आपणास उपलब्ध.